Hashtag not mine Maya महाठगनी season दोन. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण दुसरे. स्टीव्ह, <laughs> अरे माझा I I am मधला नोटीस पिरियड संपत आलाय. <laughs> मी मी आनंदात आहे की नर्वस आहे की गोंधळलेली आहे हे मला अजूनही नक्की कळलेलं नाही. गायत्री स्टीव्हला फोनवर सांगत होती. आपल्या स्वभावाला न साजेशा तडकलेल्या आवाजात स्टीव्ह म्हणाला, हो, पण तू माझ्याबरोबर सियाटलला येणार नाही हे तुझं नक्कीच आहे. मला अजून थोडा वेळ हवा आहे स्टीव्ह. आपण एकमेकांना वेळ देणार होतो गायत्री, तसा शब्द दिला होता आपण. मी कायमच तुझ्यासाठी तुझ्याबरोबर उभा होतो आणि आता मी क्रायसिसमधून जातोय तर तू कुठे आहेस? आपण दिलेल्या शब्दावर एखादा माणूस जेव्हा आयुष्यपणाला लावतो तेव्हा त्या शब्दाचं वजन आपल्याला राखता आलं पाहिजे. डार्लिंग. स्टीव्हनं गायत्रीच्या उत्तराची वाट न पाहता फोन ठेवून दिला तेव्हा तिला आपण एका अंतहीन दरीत पडत असल्यासारखं वाटलं. पलंगाच्या काठावर पायाचं मुटकुळं करून बसल्या बसल्या तिला कधी झोप लागली कळलंच नाही. रंगांची गोल गोल वर्तुळं डोळ्यात उगवत आणि मावळत राहिली. गायत्री, अगं तू आम्हाला गोव्याला नेणार असं म्हणाली होतीस ना? आई उदास डोळ्यांनी म्हणाली. तिच्या बाजूलाच सुक्रू अगतिकपणे उभा होता. अक्का, नुगलीला मरून दोन महिने झाले अक्का. तुम्ही मोठ्या पोलिसांकडे शब्द टाकणार असतात ना अक्का? कॉलेजला दिलेल्या कमिटमेंट मॅडनटपेक्षा मोठ्या असं कुणीतरी म्हणालं होतं. बघता बघता शब्दांनी फेर धरला आणि त्यांच्या आक्रसत जाणाऱ्या वर्तुळात गायत्रीचा जीव गुदमरायला लागला. मोठ्यांदा दचकून गायत्री उठली तेव्हा तिला आपल्या छातीत सतराशे साठ हत्ती पाय आपटत चालत असल्यासारखं वाटलं.
स्वप्न होतं. स्वप्नच असावं बहुधा. तिनं घड्याळात बघितलं. पहाट होत आली होती. आज कॉलेजमध्ये डायरेक्टर सरांबरोबर कदाचित तिची शेवटची भेट असणार होती. I I एमचे डायरेक्टर तिच्या राजीनामा देण्यामुळे नाही म्हटलं तरी वैतागलेच होते. सीटच्या प्रकरणात मागं त्यांनी केलेली मदत, कॉलेजनं गायत्रीला देऊ केलेलं कामाचं स्वातंत्र्य, असं सगळं सगळं उगाळून झालं तरीही गायत्री तिच्या निर्णयावर ठाम होती. हे बघ गायत्री, तुझा हा निर्णय बदलायचा झाला तर मी काही करू शकतो? डायरेक्टर सरांनी निर्वाणीचं विचारलं. आत काहीतरी दुखल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. गायत्रीनं टेबलची कडा हातानं घट्ट धरून ठेवली. सर, सर मी खूप विचार केला. तुम्ही दिलेलं स्वातंत्र्य आणि माझ्या बाकीच्या कमिटमेंट बघितल्या तर मला तुम्हाला एक्सप्लॉइट केल्यासारखं वाटतंय. <laughs> मला कुणी हाय मेंटेनन्स एम्प्लॉई असं बिरुद देण्याआधी हा निर्णय घेणं माझ्यासाठी आवश्यक होतं सर. चांगलंय. <laughs> म्हणजे तू आता पूर्ण वेळ कॉर्पोरेट जॉब करणार. सामाजिक बांधिलकी, बिहेवियर सायन्स, ए आयवरचं संशोधन या सगळ्या गोष्टींना कुलूप लावून तूही शेवटी आंधळ्या शर्यतीत उतरलीस. मला निदान तुझ्याकडून तरी वेगळ्या अपेक्षा होत्या गायत्री. आवाजातला कडवटपणा न लपवता डायरेक्टर सर म्हणाले. सीटच्या प्रकरणात त्यांनी गायत्रीला सगळे नियम बाजूला ठेवून मदत केली होती, पण त्या पुण्याईवर गायत्रीला अडवणं त्यांना कधीच पटलं नसतं. तिच्या क्षमता I I एमच्या मर्यादित जगात मावणाऱ्या नाहीत हे माहीत असलं तरी त्यांनी एक प्रयत्न करून पाहिला. गायत्रीचा आवाज काहीसा थरथरला. सर, असं का म्हणताय? सर, मी इथं राहून काहीच शिकले नाही असं कसं होईल? अकॅडमीशी जोडलेला मॅडनटचा इनोव्हेशन इन्क्युबेशन सेल आहे. A I ethics.
Sample complete. Ready to continue?